मतदानाला अवघे काहीच तास शिल्लक असतानाच उबाठाच्या प्रचार गाडीतून अपक्ष डमी उमेदवार मंगेश चव्हाणचे पत्रके वाटप करत असताना शहरातील सुज्ञ नागरिकांनी या उबाठाच्या गाडीवाल्याला रंगेहात पकडले असून चालकाने तशी कबुली देखील दिली आहे की मशालच्या ऑफिसमधून मला हे डमी उमेदवारचे पत्रके वाटपासाठी देण्यात आले आहे. याबाबतचा व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियात जोरदार व्हायरल होत असून दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देखील काही षडयंत्री लोकांनी मतदानाला काही तास बाकी असतानाच अपक्ष उमेदवार स्वर्गवासी पप्पूदादा गुंजाळ यांनी पाठिंबा दिल्याची अफवा पसरवली होती. म्हणून आजचा प्रकार समोर आल्याने आता पुन्हा काही षडयंत्री लोकांकडून दोन हजार चौदाची पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न केला जात आहे का, अशी चर्चा जोर धरत आहे. विरोधकांकडून जाणून बुजून अनुक्रमांकाबाबत अफवा पसरवून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे निदर्शनास आले आहे. चाळीसगाव मतदारसंघात विकास कामांमुळे विद्यमान आमदार मंगेशदादा चव्हाण यांची एक क्रेज निर्माण झाली असून विरोधकांना पराभव समोर दिसत असल्याने मतदारांमध्ये अफवा पसरवायला सुरुवात केली आहे. येत्या चोवीस तासात अजून अशाच प्रकारे विरोधकांकडून काही अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. म्हणून मतदारांनी सावध राहावे व अफवांना बळी न पडता सदसद् विवेकबुद्धीने विकास कामे डोळ्यांसमोर ठेवून मतदान करावे, असे देखील आवाहन यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी केले आहे.
त्याचा कलर वापरलेला आहे. मंगेश चव्हाण सबका साथ सबका विकास सगळ्यांना माहिती आहे, भारतीय जनता पार्टीचे हे स्लोगन आहे. आणि मुद्दामून सात नंबर हे जे डुप्लिकेट त्यांनीच उमेदवार उभा केलेला आहे, त्यांचं जे पॉम्पलेट त्यांच्याच रिक्षातून वाटतायत, म्हणजे तुमची नैतिकता किती कोणत्या खालच्या थराला गेलेली आहे. लोक तुम्हाला रिस्पॉन्स देत नाही तर त्याचा अर्थ असा होतोय का की तुम्ही असे खोटे नाटे प्रचार करा.
अरे चला ना, कोणी दिलं? कोण दिलं तुला? हा, पण कोणी सांगितलं तुला वाटायचे? एकच काय आले तुझ्या गाडीत? एकच काय आले?
मोठ्याने बोल.
उमेश पाटील
काय काम आहे का? हे पॉम्पलेट कोणी दिले?
हे पॉम्पलेटचं मला माहिती आहे, मला फक्त ऑफिस
ऑफिसमध्ये म्हणजे उन्मेष पाटलांच्या ऑफिसमधून तुला हे पॉम्पलेट मिळाले.
बस थोडं
त्यांनी फक्त तुम्हाला वाटत
उमेदवार आहेत चाळीसगाव विधानसभेचे, त्यांची ही गाडी आहे, विना परवानगी गाडी आहे. त्यांच्या गाडी कोणाची आहे?
स्वतः माझी गाडी
तुझी आहे. तुझ्या गाडीला परवानगी आहे का? नाही आहे. नाही वाटतं नाही आहे का? हा, याची परवानगी नाही आहे. आणि तो स्मशालचा धडधडी त्याच्यावर दिशा नाही आहे. हे उन्मेष पाटीलांचे पॉम्पलेट आहेत आणि हे डुप्लिकेट पॉम्पलेट ते फिरवत आहेत आज सकाळपासून.
जे तुम्हाला वाटेल ते.
साप्ताहिक बसवभूमिकासह P B N twenty four न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.